हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. प्लीज पटपट जॉईन करा. द्या बरं इकडे. कसे आहात सगळे? झाले का जेवण सर्वांचं? पटपट जॉईंट करा लाईव्ह. हां, सर्वांनी पटकन live जॉईंट करा आणि कमेंट करा मस्त. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आवाज थोडा कमी करा. पटकन लाईव्हला जॉईंट करा सर्वांनी. छान अशा कमेंट करा. हाय, हॅलो, नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. प्लीज लाईक कमेंट करा. त्याशिवाय समजणार नाही लाईव्हमध्ये कोण आहे ते कमेंट केल्याशिवाय, त्यामुळे कमेंट करा पटकन. विकी कोहली, विकी दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. प्लीज लाईक डन करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कुठे राहता? मी नाशिकची आहे दादा, पण मी सध्या हैदराबादला राहते. तुम्ही कुठून बोलता? विकी दादा, तुम्ही कुठून बोलत आहात? स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. प्लीज लाईक कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मुंबई, ओके ओके विकी दादा. गोविंद दादा हॅलो, जय शिवराय. गोविंद दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती.
हॅलो, जय शिवराय, जय शिवराय. कमेंट करताना चांगल्या कमेंट करा, वाईट कमेंट करू नका. आणि नसेल चांगलं बोलता येत तर बॅक झालात तरी चालेल, काही हरकत नाही आहे तुमची लाईव्हमध्ये. बोलताना जरा चांगल्या कमेंट करा आणि चांगलं बोला, उगाच वाईट कमेंट्स करू नका. आणि ज्यांना चांगलं बोलता येत नसेल त्यांनी प्लीज बॅक घ्या, काही आवश्यकता नाही आहे बोलायची. गोविंद दादा हॅलो, अनिकेत दादा हॅलो, कसे आहात अनिकेत दादा? झालं का तुमचा चहा वगैरे? सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. प्लीज छान छान कमेंट करा, वाईट कमेंट करू नका. सर्वांनी चांगलं बोलायचा प्रयत्न करा. मुले काय करतायत? दोघं पण दादा बाहेर खेळायला गेलेले आहेत. गोविंद दादा दोघं पण बाहेर आत्ताच गेले. श्री आला होता आज, स्कूलमधनं पण लेटच आला तो, 4:45 वाजले होते येता येता त्याला, आणि गेला आहे बाहेर खेळायला. ध्रुव पण बाहेर आहे. विक्रम दादा हॅलो, कसे आहात विक्रम दादा? मोहम्मद दादा हॅलो. अनिकेत ओ मॅडम रागवलात का आमच्यावर? नाही नाही, तुमच्यावर नाही रागवले अनिकेत दादा. कोणतरी आले होते प्रवीण देशपांडे म्हणून, टाईम आउट दिला मी त्यांना. आता उगाच येतात वाईट कमेंट करतात. जरा चांगलं बोलला प्रत्येकाने, चांगलं बोललं तर कसं समोरची व्यक्ती पण चांगलं बोलते. उगाच काही येऊन कमेंट करतात काही लोक. एवढे हाऊस आहे तर घरी बायका पोरं असतात सगळ्यांच्याच, त्यांना जाऊन बोलायचं. लाईव्हवरती कशाला काय बोलायचं कोणाला. दीदी कशी आहात? मी मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात? विक्रम दादा हे तुम्हाला नमस्कार करत आहेत. जे पण लाईव्हमध्ये आहेत सर्वांना नमस्कार. गोविंद दादा thank you supporting comment. Hello, thank you Govind दादा. विक्रम दादा म्हणताय प्रत्येकाला एक विनंती आहे, आपल्या घरातील आई बहीण आहे त्यांच्यासोबत बोलत असते असं समजून कमेंट करा, विनंती आहे. हो, सर्वांनी छान कमेंट करा, वाईट कमेंट करू नका उगाचच. गोविंद दादा thank you supporting कमेंट्सबद्दल. दाजी नमस्कार. <laughs> मोहम्मद दादा आपण कुठून?
मी नाशिकची आहे दादा, पण मी सध्या हैदराबादला राहते. तुम्ही कुठून बोलत आहात? सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. प्लीज सर्वांनी लाईक डन करा. जेवढे पण सीसीवरती लोक आहेत सर्वांनी खाली या, कमेंट करा. दीपक दादा हॅलो, जय शिवाजी महाराज की जय, जिजाऊ जय शिवराय. दीपक दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. कुठून बोलत आहात? जे पण कोणी नवीन मेंबर आहेत प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. सर्वांनी छान असा सपोर्ट करा. हॅलो, मी सुद्धा नाशिक पोलीस आहे. ओके मोहम्मद दादा, कसे आहात? हे विचारत आहेत कसे आहात सगळेजण. सर्वांना जय जिजाऊ, जय जय शिवराय. प्रेम दादा हॅलो, नमस्कार ताई. नमस्कार प्रेम दादा, स्वागत आहे तुमचं. प्रवीण दादा हॅलो, कसे आहात प्रवीण दादा? मी निवांत दाजी. हां विक्रम दादा सध्या निवांत आहेत. आता दिवाळी संपली आहे त्यामुळे आता सगळे निवांत झालेले आहेत. जे पण लोक आता सीसीवरती आहेत सर्वांनी कमेंट करा, छान बोला. परशुराम दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. कसे आहात परशुराम दादा? ताई तुझा चेहरा दिसत नाही बरोबर. दिसतोय की? दिसत आहे ना दादा? तुम्ही कसे आहात? आम्ही पण मस्त. मोहम्मद दादा म्हणताय जेवण झालं का? नाही दादा, एवढ्या लवकर जेवण कुठे, अजून मला बनवायचं आहे. एवढ्या लवकर नसतं दादा जेवण आमचं. नाही <laughs> नाही म्हणताय ते. कसे आहात सर्वांनी? छान सपोर्ट करा, मस्त कमेंट करा सर्वांनी. थोडा वेळेस live घेत आहे. ॲक्च्युली नव्हता घ्यायचा, पण म्हटले चल थोडा वेळ बसलेली आहे तर मग घेते, म्हणून लाईव्हला आले. कसे आहात सर्वजण? पटपट सर्वांनी कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. मी दिवाळी खाऊन सुंदर झालो आहे त्याच्या. हो का दादा? ताई तुमच्या गावाला येणार आहे दहीहंडीच्या दिवशी या वर्षी. आमच्या गावाला दहीहंडी करतात की नाही मलाच माहीत नाही, कारण मीच कधी गेलेली नाही दहीहंडीला गावाला. आपण काय जॉब करता? मोहम्मद दादा मी हाऊसवाईफ आहे. गोविंद दादा thank you supporting comment. Govind दादा चहा वगैरे झाला का तुमचा? तुमची दिवाळी कशी गेली?
मी हाऊसवाईफ आहे मोहम्मद दादा. गृहिणी, मराठी भाषेत मी गृहिणी आहे. अरे वा, हां, सध्या तरी गृहिणीच आहे. बघू ताई, मला आवडतं ना पण दहीहंडी फोडायला. ओके, तुमच्या गावाकडे असेल मग दहीहंडी फोडून घ्या. आणि आता सध्या दहीहंडी नाही आहे. हो, झालं मस्त. ओके गोविंद दादा, बाकी काय म्हणता मग गोविंद दादा? सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्लीज लाईक कमेंट करा. जे पण लाईव्हमध्ये आहेत त्यांनी लाईक कमेंट करा. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. भास्कर दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. कुठून बोलत आहात तुम्ही? जे पण नवीन कोणी लाईव्हमध्ये ॲड आहेत त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. अजून पुढे काहीतरी करा. हो दादा, प्रयत्न तर चालू आहे, बघू. बघू आता. सध्या आता तरी घरीच आहे, लहान मुलं आहेत माझी दोन. बघू आता. गोविंद दादा, शेतीची कामं चालू आहेत. ओके गोविंद दादा. हो ना, पाऊस पण खूप झाला ना, पावसामुळे बऱ्याच शेतीचं नुकसान वगैरे पण झालेलं आहे. ताई आमच्याकडे नाही दहीहंडी म्हणून तर तुमच्याकडे येणार आहे. आणि प्रवीण दादा, आता सध्या काही दहीहंडी नाही आहे, त्यामुळे तुम्ही दहीहंडीचा विषय स्टॉप करा. ज्यावेळेस दहीहंडी असेल त्यावेळेस बघू. हो गोविंद दादा, पावसामुळे शेतीचं पण बरंचसं नुकसान झालेलं आहे. सगळीकडेच पाऊस, इकडे पण पाऊस होता. आता पाऊस आहे का तिकडे? अरुण दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं. ताईसाहेब तुम्ही कुठे राहता? मी नाशिकचे आहे दादा, सध्या हैदराबादला राहते. तुम्ही कुठून बोलत आहात? दहीहंडीचा विषय आला वाटतं ताई अजून. हो ना. आता सध्या नाही दहीहंडी. दादांचा नेहमी एकच विषय असतो, दहीहंडी फोडायची आहे. त्यांना फारच हौस आहे वाटतं. अनिल दादा हॅलो, तुम्ही मराठी? हो, मी मराठी आहे दादा. शेती किती आहे? <laughs> दादा एवढं पर्सनल काय करायचं आहे? शेती आहे आमच्याकडे, थोडीफार आहे. <laughs> एवढी जास्त पण नाही, गरजेपुरती आहे. ज्ञानदेव दादा हॅलो, कसे आहात ज्ञानदेव दादा तुम्ही? प्लीज लाईक कमेंट करा सर्वांनी. अरुण दादा, दाजी काय करताय? ताईसाहेब काय नाही आहेत दाजी पण. जॉब काय करताय असं विचारताय का? फौजी आहेत दाजी. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. प्लीज सर्वांनी लाईक कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान बोला सर्वांनी.
पाऊस येऊन खूप नुकसान केलं आमचं. हो. मोहम्मद दादा म्हणतात सॉरी, काही चुकीचं विचारलं नाही. चुकीचं असं काही विचारलं नाही, पण असं पर्सनल एवढं नाही का शेती काय आहे काय हे असं पर्सनल काही विचारू नका असं म्हणते मी, कारण आपला शेतीचा काही असा विषय नाही आहे. मी हे सांगत होते की पावसामुळे शेतीचं खूप असं नुकसान वगैरे झालेलं आहे. पाऊस पडतोय मुंबईला पण आहे ना मोहम्मद दादा? मुंबईला आज पाऊस आहे का? मध्ये 2-1 दिवस पाऊस पडत होता. चाय पाणी झाले की? राकेश दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. हो, चहा झाला. कुठे राहता तुम्ही? मी हैदराबादला. विक्रम दादा, प्रवीण दादांनी दही हंडी फोडली. मी तर किमान 10 ते 15 वेळा ऐकलं. <clears throat> हो, तेच तर विक्रम दादा, प्रवीण दादा नेहमी तेच सांगत असतात, दही हंडी फोडली, दही हंडी फोडली, एकच सांगत असतात नेहमी. राकेश दादा, काय करतात तुम्ही? मी गृहिणी आहे राकेश दादा. तुम्ही कुठून बोलताय? गोविंद दादा हॅलो. अरुण, जेवण झालं का ताईसाहेब? नाही अरुण दादा, अजून जेवण नाही झालं, बनवायचं आहे अजून जेवण. पवन दादा हॅलो. ताई नवी आहे, सपोर्ट कर. नक्की पवन दादा, तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओंच्या खाली कमेंट करून ठेवा, नक्की मी तुम्हाला रिटर्न करेल. तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. गोविंद दादा thank you supporting comment. ताई जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा, जय जिजाऊ, जय शिवराय. प्लीज लाईक कमेंट करा सर्वांनी. अरुण दादा ओके. ताईसाहेब मोहम्मद दादा ओके ठेवतो. गोविंद दादा thank you supporting comment. काय दो? आवाज म्यूट केला होता. राकेश दादा हॅलो, ओके बाय, आपण परत कधी भेटू. ओके राकेश दादा बाय, या तुम्ही. पवन दादा व्हिडिओला कमेंट केली आहे काय? ओके पवन दादा, बघते मी नक्कीच आणि नक्की तुम्हाला मी रिटर्न करेल. ओ दाजी बोला. <laughs> बोला, काय बोलायचं आहे? दाजी म्हणताय तुम्ही बोला. पवन दादा व्हिडिओला कमेंट केली आहे. अध्यक्ष दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं. काय हे यदा यदा ही धर्मस्थ क्लनिभ्रवर्ती भारत, एवढं मला संस्कृतमधलं वाचता येत नाही आहे, तरी मी वाचण्याचा प्रयत्न करते, कारण माझं संस्कृतमधलं शिक्षण नाही झालेलं आहे. <laughs> पण वाचते मी. अद्भुत्यान नमधर्मस्थ तदात्मान सृजामः परित्राणय साधू नाम विनाशायाचा दृष्कोनामा धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. म्हणजे काय हो अध्यक्ष दादा, याचं मराठीमध्ये पण ट्रान्सलेशन करा. गोविंद दादा, thank you supporting comment. Trupti Bhosale, hello. Hello Trupti दीदी, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. कुठून बोलताय? मी हैदराबादवरनं बोलते, नाशिकची आहे मी. तुम्ही कुठून बोलताय तृप्तीताई? स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. प्लीज लाईक कमेंट करा. मी सातारकर. ओके ताई, मी नाशिककर आहे, पण मी सध्या हैदराबादला राहते. प्रवीण हे म्हणताय बोला. हां बोला. अध्यक्ष दादा म्हणताय महाभारतमधला एक श्लोक आहे. अच्छा, नाही माहीत दादा, त्याचं मराठी ट्रान्सलेशन काय आहे सांगितलं तर बरं होईल. संदीप दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे दादा. तृप्ती ताई म्हणताय जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय ताई तुम्हाला पण. प्लीज ज्यांनी चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून सपोर्ट करा. मी नाशिककर. ओके दादा, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्लीज लाईक कमेंट करा सर्वांनी. सर्वांनी स्क्रीनवर डबल टच करा, लाईक डन करा व ताईला सपोर्ट करा, छान छान कमेंट्स करा. हां, आणि डबल टच करून स्क्रीनला लाईक करा, कमेंट करा. गोविंद दादा thank you. विजय दादा हॅलो ताई, नंबर लाईक केले, thank you विजय दादा. हॅलो सोनाली वहिनी, स्वागत आहे तुमचं. अध्यक्ष मी रोज live ल येणार आहे. ओके दादा, स्वागत आहे तुमचं रोज live ल. आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून सपोर्ट करा सर्वांनी, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल माझी लाईव्ह येईल त्यावेळेस. गोविंद दादा जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी दादा. प्लीज सर्वांनी लाईक करा. सोनाली वहिनी कशा आहात? हो ओके, thank you दादा. सर्वांनी असंच एकमेकांना सपोर्ट करा. आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. सीसीवरती 8 लोक आहेत, प्लीज कमेंट करा. गोविंद दादा thank you supporting comment केल्याबद्दल. संदीप दादा हॅलो, चंद्रकोर बघून खूप छान वाटले, thank you दादा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवरती. प्लीज लाईक डन करा सर्वांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांनी छान बोलण्याचा प्रयत्न करा, वाईट कमेंट कोणी करू नका.
विजय दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं. ताईच्या live ला लाईक करा. नवीन असाल तर ताईला सबस्क्राईब करा आणि ताईला छान छान कमेंट करा, ताईला सपोर्ट करा. हो, सर्वांनी छान कमेंट करा आणि सपोर्ट करा, जेणेकरून लवकर चॅनल मॉनिटाईज झालं पाहिजे. सर्वांनी छान छान कमेंट करा, मस्त बोलण्याचा प्रयत्न करा, वाईट कमेंट नका करू. अध्यक्षता कारण तुमच्या पाठीमागे राजे आहेत म्हणून. हो, इथनंच माझी live असते अध्यक्ष दादा, नेहमी इथनंच असते. कधीतरी मी बाहेर जर हॉलमध्ये बसले तर बसते, कारण मुलं वगैरे असतात तेव्हा. ताई खूप छान दिसतेस. Thank you दादा. हॅलो अपनाम दादा, हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. Where are you from dear? Nashik की हूँ मैं, नाशिक. विक्रम दादा, आमचा पगार तेवढा टाईमाला द्या साहेब. हो हो, नक्कीच नक्कीच. तुम्ही सर्वांनी छान असं सपोर्ट करा. नक्कीच आपण आपलं लवकर ग्रोथ झाल्यानंतर, पहिलं पेमेंट आल्यानंतर लवकरच सर्व भेटूयात आपण, नक्कीच पार्टी करूयात मस्त. तुम्ही वेळात वेळ काढून येता माझ्या live ला आणि खरंच तुम्ही तुमच्या सपोर्टमुळेच आज जेवढे पण सबस्क्रायबर झाले आहेत ते सर्व तुमच्या सपोर्टमुळेच झालेले आहेत. असे होणे अशक्यच आहे. मी आज पहिल्यांदा आलोय. हो, तुम्ही पहिल्यांदाच आलात दादा. गणेश दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. कसे आहात? हॅलो गणेश दादा, खूप छान दिसता तुम्ही. Thank you. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. प्लीज लाईक कमेंट करा सर्वांनी आणि छान कमेंट करा. बाय, येतो आता, परत भेटू टाईम मिळाला तर. मानाचा राम राम, शुभरात्री. ओके दादा, या तुम्ही, कामं असतील तर कामं करून घ्या तुमची. सोनाली बहिणी सगळी बरी आहेत का? हो, सगळे बरे आहेत. तुम्ही कशा आहात? आलात का तुम्ही? फिरायला गेलेलात ना? छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय. दादा दादा मी लॉंग व्हिडिओ टाकलेले आहेत. अध्यक्ष दादा, लॉंग व्हिडिओ टाकलेले आहेत, नक्की बघा, लाईक कमेंट करा. गणेश दादा हॅलो. दोन व्यक्तींचा पगार द्यावा लागतो ताई साहेब. हो हो हो, नक्कीच दादा. तुम्ही सर्वजण येता live ला, वेळात वेळ काढून बोलता लाईव्हमध्ये, खरंच तुमची खूप आभारी आहोत आम्ही. जितेंद्र दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम दादा, स्वागत आहे. अभय दादा हॅलो, हाय दीदी, हाय अभय दादा. कुठून बोलत आहात अभय दादा, जितेंद्र दादा? भावांनो, तुमच्या एक लाईक ताईला 1 करोड किमतीचा आहे, म्हणून भावांनो तुमचं एक लाईक व्हायलाच पाहिजे. हां, प्रत्येकाने एक लाईक करा आणि जमलं तर लाईव्ह शेअर करत जा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त लोक ॲड होतील. सबस्क्राईब केले आहे, thank you अध्यक्ष दादा.
जय शिवराय दीदी, जय शिवराय दादा. और बताए, आप कैसे हो? मैं ठीक हूँ जितेंद्र दादा, आप कैसे हो? हो गए आपका चाय वाय? कैसे है? अमृताताई हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. जय भीम. जय भीम अमृताताई, कशा आहात तुम्ही? कुठून बोलत आहात? जे पण कोणी नवीन मेंबर्स आहेत, प्लीज लाईक कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जे कोणी नवीन मेंबर आहेत त्यांनी. जितेंद्र दादा, आशीर्वाद है बाबा साहब का, मैं एकदम बढ़िया हूँ. ओके, हम भी ठीक ठाक है भैया. <laughs> अभय दादा, दीदी निगेटिव्ह कमेंट कशा फेस करता तुम्ही? दादा, जास्त विचारच करायचा नाही निगेटिव्ह कमेंटचा. डायरेक्टली त्यांना ब्लॉक करायचं, बाकी काही लक्ष द्यायचं नाही. कारण काय ना, आपण त्यांच्याकडे लक्ष दिलं ना आणि ते बरेचसे असे फेक आयडीवालेच असतात, फेक आयडीवालेच असतात आणि तेच असे वाईट कमेंट करत असतात. त्यामुळे अशा लोकांकडे मी तरी लक्ष देत नाही. आणि तुमचं पण जर हे असेल, चॅनेल असेल ना, तर लक्ष देऊ नका, काही गरज नाही लक्ष देण्याचा. तुमचं पण अभयदादा जर चॅनेल असेल ना, तुमचं पण अभयदादा चॅनेल असेल तर लक्ष देऊ नका. मोहम्मद दादा हॅलो. छत्रपती शिवाजीराव महाराजचा जन्म कुठे झाला होता? शिवनेरी किल्ल्यावर झाला होता दादा जन्म. तुम्हाला माहीत नाही का? 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. आणि मला वाटतंय तोरणा आणि रायगड ह्या दोन किल्ल्यांवरती व्हिडिओ बनवलेला आहे. शिवनेरीवरती पण व्हिडिओ बनवलेला आहे मी, नक्की बघा. विजय दादा, जय शिवराय ताई, जय शिवराय दादा. पांडुरंग दादा हॅलो. नमस्कार ताईसाहेब. नमस्कार पांडुरंग दादा, कसे आहात तुम्ही? आप कहाँ से हो? मी नाशिक की हूँ. शिवनेरी किल्ल्यावरती छत्रपती शिवरायांचा जन्म झाला होता. हां, विक्रम दादांनी पण सांगितलेलं आहे. सांगितलं विक्रम दादा मी त्यांना. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता दादा. जितेंद्र दादा, मैं फैन हूँ चंद्रशेखर आज़ाद का, मैं आज़ाद हूँ, आज़ाद रहूँगा. ओके. विनोद दादा हॅलो, स्वागत आहे, नमस्कार. अमृताताई, जेवण झालं का? नाही, अजून नाही. कुठून आहात? मी नाशिकचे आहे दादा. प्रदीप दादा हॅलो, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. छोटे लाल, जय भीम, नमो बुद्धाय. हॅलो छोटे भैया. <laughs> अभय दादा म्हणताय, तुमची सासू तुमची लाड करते का दीदी? <laughs> काय आता उत्तर देऊ याचं? करतात, चांगल्या आहेत, चांगल्या बोलतात. प्रफुल्ल दादा, मोहन दादा, जनरल नॉलेज विचारू का? हां, विचारा. जर मला उत्तर आलं तर मी उत्तर देईल, नाही आलं तर तुम्ही उत्तर द्या. काय ना, बरेचशा कमेंट पण असतात वाचायला. जर मला आलं तुमच्या प्रश्नाचं उत्तर आठवलं पटकन तर देईल मी त्याचं उत्तर, नाही आलं तर तुम्ही द्या. आणि ते दादा कसे आहात? मी मस्त आहे. विक्रम दादा, ताई साहेब सॉरी, मी तुमचे लॉंग व्हिडिओ बघितले नाहीत किल्ल्यांचे दोन्ही पण. 3 व्हिडिओ टाकलेत विक्रम दादा, 2 नाही 3 व्हिडिओ टाकलेत आणि तुम्ही अजून बघितलेले नाही आहेत, कमेंट पण केलेला नाही आहेत, नक्की बघा. अमृताताई म्हणताय ताई जेवण झालं का? हो, नाही अजून. वाईट आ काय? कुठला फोन? चार्जिंगला नाही लावला तो. कोणताच नको बघू. रडू नको, शांत राहा. याला बघा जनार्दन दादा, जेवण झाले का ताई? नाही दादा, अजून नाही. ओके, नक्की बघतो ताई. हां अभय दादा, दीदी हजबंड सपोर्ट करतात का यूट्यूबसाठी? हो दादा, करतात. हे बघा अभय दादा, यूट्यूबमध्ये आम्ही काही वाईट करत नाही, जसं बाकीचे लोक करतात हे ते, तसं तर काही आपण करत नाही. त्यामुळे वाईट बोलण्याचा किंवा काही असा काही प्रश्न येतच नाही. करतात ते मला सपोर्ट आणि ते पण आहेत की लाईव्हमध्ये बघा ना, मध्ये मध्ये करतात कमेंट ते, त्यांचं पण थोडं काम चालू आहे. जसं त्यांना बोलायला जमेल तसं मध्ये मध्ये हाय बायचा मेसेज करताय ते. तर जे चांगलं वाटलं ते सांगितलं, लपून काय ठेवायचं. हो. जय श्रीकृष्णा. खुशीताई हॅलो, स्वागत आहे. खुशी स्टुडिओ हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. प्लीज लाईक कमेंट करा. कहाँ से हो? मैं नासिक की हूँ. हनुमान दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं.
मम्मी पेन्सिल.
पेन्सिल इथे होती बघ, ती बघ. बरोबर बोलता ताई तुम्ही. हो. KGF हाय दिदू, हाय ठाकूर दादा हॅलो.
हे करा.
घे ना मग तिथनं. एक मिनटं हा, श्रीला जरा पेन्सिल पाहिजे, त्याला पेन्सिल देते मी, अभ्यास करायचा आहे.
कसं? मी घेते.
हॅलो, खूप कमेंट वाचायच्या राहिल्या, थांबा जरा. मुलं आले आहेत ना, मुलांचा आवाज चालला आहे, त्याच्यासोबत मग त्याचे मित्र पण घेऊन येतात. प्रदीप दादा म्हणताय रायगड किल्ल्यावर कोणाचा जन्म झाला? रायगड किल्ल्यावर कोणाचा जन्म झाला मला एवढं माहीत नाही रायगड किल्ल्यावर कोणाचा जन्म झाला, पण रायगड किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता आणि शिवनेरीवर त्यांचा जन्म झाला होता. यूट्यूबवर म्हणायचंय का? हो, यूट्यूबवर व्हिडिओ आहेत ना हो दादा. 1674 साली शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. बाकी जन्म कोणाचा झाला होता तिथे ते मला माहिती नाही. शिवनेरीवर शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे, रायगड झालेला आहे. कोणाला माहीत असेल तर कमेंट करा. जनार्दन दादा यूट्यूबवर हो व्हिडिओ आहेत ना दादा. RJ Thakur, हमको मराठी नहीं आती. हाय दिदू, हाय. प्रफुल्ल दादा म्हणताय जातो मी, जातो रानात, इकडे काही समजत नाही.